नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग पाचवी, विषय parisar abhyas भाग दोन, प्रकरण पाचवे, मानवाची वाटचाल. आज आपल्याला या प्रकरणाचा अभ्यास स्वाध्यायाच्या माध्यमातून अगदी सविस्तर, व्यवस्थित, काळजीपूर्वक आणि प्रत्येक प्रश्न समजून घ्यायचा आहे आणि मानवाची वाटचाल कशा पद्धतीने झाली आहे ते पाहायचं आहे. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. स्वाध्यायामध्ये प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. त्यामध्ये अ आहे, लॅटिन भाषेत रिकामी जागा या शब्दाचा अर्थ आहे मानव. उत्तर होमो. लॅटिन भाषेत होमो या शब्दाचा अर्थ आहे मानव. दुसरे विधान आहे आ, शक्तिमान मानव प्रामुख्याने रिकामी जागा मध्ये वस्ती करत होता. उत्तर आहे गुहांमध्ये. शक्तिमान मानव प्रामुख्याने गुहामध्ये वस्ती करत होता. प्रश्न दुसरा, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यामध्ये अ आहे, हातकुऱ्हाड कोणी बनवली? उत्तर ताटकण्याच्या मानवाने, होमो इरेक्टस याने हातकुऱ्हाड बनवली. दुसरा प्रश्न आहे आ, अनुवंशिकता म्हणजे काय? उत्तर, माणसाचे रंगरूप, आरोग्यविषयक वैशिष्ट्ये इत्यादी बाबी त्याच्या पूर्वजांशी साम्य दर्शवणाऱ्या असतात. या बाबींना अनुवंशिकता असे म्हणतात. प्रश्न तिसरा, पुढील विधानांची कारणे लिहा. त्यामध्ये अ आहे, शक्तिमान मानवाचे अस्तित्व संपुष्टात आले. काय कारण आहे? तर उत्तर, शक्तिमान मानवाचे अस्तित्व संपुष्टात आले कारण आफ्रिका खंडातून आशिया युरोपात केलेल्या स्थलांतरामुळे पर्यावरणातील बदलांशी त्याला जुळवून घेता आले नाही. बुद्धिमान मानवाच्या समूहाबरोबरच्या संघर्षात त्याचा टिकाव लागला नाही. दुसरा प्रश्न आहे आ, बुद्धिमान मानव आवाजाला हवे तसे वळण देऊ शकत होता. काय कारण आहे? उत्तर, बुद्धिमान मानवाचे स्वरयंत्र पूर्णपणे विकसित झाले होते. हे स्वरयंत्र ध्वनीच्या बारकाव्यांसह विविध उच्चार करता येण्यासाठी उपयुक्त बनले होते. त्याच्या जबड्याची आणि तोंडाच्या आतील इतर स्नायूंची रचनाही विकसित झाली होती. त्याला लवचिक जीभही लाभली होती. त्यामुळे बुद्धिमान मानव ध्वनीचा उच्चार करून आवाजाला हवे तसे वळण देऊ शकत होता.
अशा प्रकारे प्रश्न तिसरा पूर्ण केला आहे. प्रश्न चौथा, पुढील शब्दकोडे सोडवा. या ठिकाणी आडवे शब्द आणि उभे शब्द लिहून आपल्याला हे शब्दकोडे पूर्ण करायचे आहे. पहिले आपण आडवे शब्द यामध्ये विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहून शब्दकोडे पूर्ण करूया. पहिला प्रश्न आहे ताठ कण्याचा मानव. आडवं उत्तर लिहायचं आहे. ज्या ठिकाणी एक क्रमांक आहे त्या ठिकाणी तर ताठ कण्याचा मानव आहे होमो इरेक्टस. दुसरा आहे ताठ कण्याच्या माणसाला निर्माण करण्याचे तंत्र
तंत्र साध्य झाले नव्हते.
दोन या ठिकाणी उत्तर लिहायचं आहे अग्नी. तिसरा आहे शक्तिमान मानवाचे अवशेष सर्वप्रथम या देशात सापडले. उत्तर आहे जर्मनी. ज्या ठिकाणी तीन क्रमांक आहे त्या ठिकाणी आडवं जर्मनी असं लिहायचं आहे. त्यानंतर सातवा प्रश्न आहे बुद्धिमान मानव निरीक्षण व कल्पनाशक्ती यांच्या आधारे काढू लागला. ज्या ठिकाणी सात लिहिलं आहे त्या ठिकाणी लिहायचं आहे चित्रे, आडवं लिहायचं आहे चित्रे. आणि नववा प्रश्न आहे म्हणजे बुद्धिमान, त्या ठिकाणी लिहायचं आहे सेपियन. सेपियन म्हणजे बुद्धिमान. ज्या ठिकाणी नऊ दिसत आहे त्या ठिकाणी सेपियन असं लिहायचं आहे. आणि दहावा प्रश्न आहे शक्तिमान मानवाने आपली हत्यारे पासून बनवली. कशापासून बनवली तर दगडापासून. ज्या ठिकाणी दहा क्रमांक आहे त्या ठिकाणी लिहायचं आहे दगड. अशा पद्धतीने आपण आडवे शब्दकोडे पूर्ण केले आहे. आता उभे शब्द लिहून ते शब्दकोडे पूर्ण करायचे आहे. तर कुशल मानव एक या ठिकाणी उभं लिहायचं आहे. त्या ठिकाणी पण काय येते होमो हॅबिलस. पहिले आडवं आपण होमो इरेक्टस लिहिलं होतं, तो होतो ताठ करण्याचा मानव, आणि कुशल मानव यामध्ये येते होमो हॅबिलिस. त्यानंतर चौथा प्रश्न आहे कुशल मानवाच्या अस्तित्वाचा पुरावा या देशाच्या परिसरात मिळाला. ज्या ठिकाणी चार क्रमांक दिसत आहे त्या ठिकाणी उभं लिहायचं आहे केनिया. कोणत्या देशात मिळाला तर केनिया या देशात मिळाला. पाचवा प्रश्न आहे ताठ करण्याचा मानव सारखे हत्यारे बनवत असे. ज्या ठिकाणी पाच दिसत आहे त्या ठिकाणी उभा शब्द लिहायचा आहे हातकुऱ्हाड. हातकुऱ्हाडीसारखे हत्यारे बनवत असे. आणि सहावा प्रश्न आहे बुद्धिमान माणसाला युरोपमध्ये या नावाने ओळखले जाई. ज्या ठिकाणी सहा क्रमांक दिसत आहे त्या ठिकाणी लिहायचं आहे आपल्याला क्रोमॅनॉन. आणि आठवा प्रश्न आहे शक्तिमान मानव जुजबी आवाज काढू साधत असावा. ज्या ठिकाणी आठ क्रमांक दिसत आहे त्या ठिकाणी लिहायचं आपल्याला संवाद. शक्तिमान मानव जुजबी आवाज काढून संवाद साधत असावा. अशा प्रकारे आपण दिलेले शब्दकोडे, आडवे शब्द, उभे शब्द लिहून प्रश्नांची उत्तरे लिहून हे शब्दकोडे पूर्ण केले आहे आणि संपूर्ण स्वाध्याय या ठिकाणी पूर्ण केला आहे.
आता आहे कृती. कृतीसाठी प्रश्न दिला आहे, कुशल मानव ते प्रगत बुद्धीचा मानव यांच्या वाटचालीतील विविध टप्प्यात झालेल्या माणसाच्या प्रगतीचा तुलनात्मक तक्ता तयार करा. माणसाच्या प्रगतीचा तुलनात्मक तक्ता आपल्याला पुढीलप्रमाणे तयार करता येतो. मानव, कुशल मानव, ताठ कण्याचा मानव, शक्तिमान मानव, बुद्धिमान मानव आणि प्रगत बुद्धीचा मानव अशा प्रकारे हे टप्पे वाढत गेलेले आहे. इंग्रजी नाव कुशल मानवामध्ये येते होमो हॅबिलिस, ताठ कण्याचा मानव होमो इरेक्टस, शक्तिमान मानव निअँडरथल मॅन, बुद्धिमान मानव होमोसेपियन, प्रगत बुद्धीचा मानव होमोसेपियन. तर यांचे शोध कुणी लावले? तर कुशल मानव याचा शोध लावला आहे लुई लिकीने. ताठ कण्याचा मानव या ठिकाणी आपल्याला दिलेले नाही. शक्तिमान मानवाचा शोध लावलेला आहे निअँडरथल येथे अवशेष सापडले. आणि बुद्धिमान मानवाचा शोध क्रोमॅनॉन युरोपमध्ये लागलेला आहे. आता आपण यांच्या व्याख्या बघूया. तर कुशल मानवाची व्याख्या येते हातांच्या कुशलतेने वापर करणारा मानव, ताठ कण्याचा मानव येथे ताठ उभा राहणारा. शक्तिमान मानव याची व्याख्या येते ताठ कण्याच्या मानवापेक्षा अधिक विकसित. बुद्धिमान मानवाची व्याख्या येते आधीच्या कोणत्याही मानवापेक्षा विचार करण्याची अधिक क्षमता. आणि बुद्धिमान मानवाची व्याख्या आहे बुद्धिमान मानवापेक्षा वैचारिक क्षमता अधिक प्रगत असलेला मानव. त्यानंतर हत्यारे. कुशल मानवाने कशा प्रकारची हत्यारे वापरली किंवा तयार केली? छोट्या प्राण्यांची शिकार करण्यासाठी हत्यारे तयार केली आहे. ताठ कण्याचा मानव यामध्ये प्रगत प्रमाणबद्ध हातकुऱ्हाड तयार केली. त्यानंतर शक्तिमान मानवाने दगडाचे गोटे, छिलके, दांड्यांवर भाला, कुऱ्हाड. बुद्धिमान मानव याने कामाच्या गरजेप्रमाणे दगडाची पाती, हाडाच्या लाकडाच्या खाचेत. आणि प्रगत बुद्धीचा मानवाने शेती व पशुपालन केले. त्यानंतर त्यांचे अन्न कशा प्रकारचे होते? तर कुशल मानव उरले सुरले शिकारीचे मांस, छोटे प्राणी, अंडी, फळे, कंदमुळे. ताठ कण्याचा मानव शिकार करायचा. शक्तिमान मानव मांसाहारी, अन्न भाजून खात असे. बुद्धिमान मानवाची या ठिकाणी दिलेली नाही. आणि प्रगत बुद्धीचा मानव अन्नधान्य, आहारात कर्बोदकांचे प्रमाण वाढले. त्यांची प्रमुख वैशिष्ट्ये. कुशल मानवाची प्रमुख वैशिष्ट्ये कोणकोणती होती? तर पहिल्यांदा दोन पायावर उभे राहून चालू लागला, पाठीला किंचित बाक. ताठ कण्याचा मानव याची प्रमुख वैशिष्ट्ये आहेत अग्नीची ओळख, अग्नीचा वापर आणि समूहाने राहू लागला. शक्तिमान मानव अग्निनिर्माण, मृत व्यक्तीच्या दफनासंबंधीचे काही विधी, जुजबी आवाज. बुद्धिमान मानवाची वैशिष्ट्ये आहेत आवाजाला हवे तसे वळण, अधिक स्थिर जीवन. आणि प्रगत बुद्धीचा मानव याची प्रमुख वैशिष्ट्ये आहेत धिप्पाड शरीरयष्टी बदलली, मानवी संस्कृती उदयाला आली.
अशा प्रकारे कुशल मानव ते प्रगतबुद्धीचा मानव यांच्या वाटचालीचे विविध टप्प्यात झालेल्या प्रगतीचा आपण तुलनात्मक तक्ता या ठिकाणी व्यवस्थित तयार केला आहे. अशा प्रकारे वर्ग पाचवी विषय parisar abhyas भाग दोन प्रकरण पाचवे मानवाची वाटचाल या प्रकरणाचा संपूर्ण स्वाध्याय कृती आपण अभ्यासली आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.